तर मित्रांनो, आज आलो होतो खिद्रापूरला कोपेश्वर मंदिर बघायला. जसं ऐकलं होतं तसंच मंदिर आहे. एक नंबर विषय हार्ड मंदिर आहे. आतलं जर कलाकुसर जर तुम्ही बघितलीसा, आत्ताच्या माणसांना काय येत नाही, त्यावेळेला काही मशिनरी नसताना एवढं बारीक नाजूक काम केलं या मंदिरात. अक्षरशः डोळ्यात पाणी येते त्या मंदिराची आता अवस्था बघितल्यावरती. अखंड भारतात काय काय ज्या घटना घडल्या, कुठं कुठं देवस्तंभ आहेत, ते त्या मंदिरावरती स्तंभांवरती कोरून ठेवलेलं होतं. त्या काळी काहीतरी औरंगजेब बादशाची पोरगी होती तिथे, त्यानं तळ ठोकल्याला तिकडे शहापुरामध्ये, असं काहीतरी हाय विषय. तिला ते मंदिर लय आवडलेलं म्हणून ती सारखी त्या मंदिरात येत होती. मग तिथनं ते औरंगजेब बादशाला जायला नव्हतं म्हणून त्यानं पोरगीला तिकडे नेऊन ते मंदिर काहीतरी तोडफोड करायला सांगितली. पण तरी बी तोडफोड केल्यावर पण मंदिर अजून पण लाखात एक आहे. विषय हार्ड मंदिर आहे. कवा तरी येऊन भेट द्या, डोकं शांत होते गाभाऱ्यात बसल्यावरती. कार्तिक पौर्णिमाला काहीतरी चंद्र म्हणजे काहीतरी त्याचं सौंदर्य आहे, चंद्र बरोबर त्या स्वर्ग मंडपात येतोय ते असं. इथं आल्यावरती तुम्हाला बाकी सगळं समजेल. एवढीच इच्छा आहे की सरकारनं जरा त्याच्याकडे लक्ष देऊन हाय त्याचं बी संवर्धन केलं पाहिजे. त्याला काही भीत नाही, पण इथनं पुढे काय होऊ नये म्हणून त्याला काहीतरी जराशी योजना काहीतरी राबवली पाहिजे, एवढंच वाटते. बाकी.